हाय, गुड मॉर्निंग सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सकाळचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आज मी मळ्यात आलेले आहे. खूप छान दिसतोय व्ह्यू. थोडंसं म्हणलं व्हिडिओ शूट करावे. छान पावसाचं वातावरण पण झालेलं, छान पावसाचं वातावरणही झालेलं आहे आणि व्ह्यू पण खूप छान दिसते, बघू शकता. हे पाहे मिस्टर एक माझ्या बाजूला गाडी चालवतात. आता आम्ही निघालो आहे आमच्या घराकडे रानातल्या. सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय, बघू शकता तुम्ही. हे पाय आमचं पोल्ट्री फार्म आहे. थोडी साफसफाई करायची बाकी अजून. छान दिसतोय व्ह्यू आजचा. ही बाजू साफ केलेली पोल्ट्री फार्मची, ती बाजू नाही केलेली अजून. हे बघा, लाईट आली का हो? लाईट नाही अजून. 4-5 वाजता संध्याकाळी का? बरं. ती समोर आमची गाडी उभी आहे. आता निघतोय आम्ही घरी. हे मळ्यातला व्ह्यू आहे. पोल्ट्री फार्म आपलं. हा मळ्यातला व्ह्यू आहे, पाहू शकता किती छान दिसतंय. हे समोरचं पिंपळाचं झाड आहे. सॉरी, माझं बोट लागलं तिथे. हे पिंपळाचं झाड आहे आपण मळ्यात लावलेलं. आले आले, थांबा. हा हो, हे घर आहे आपलं मळ्यातलं, पाहू शकता. आणि ही चूल आहे इथली. कधी आलो तर आम्ही ह्याच्यावर जेवण बनवतो.
आले, थांबा. बोलवत ते मिस्टर, घरी जायचंय. हे आंब्याची झाडं आहेत, खूप छान झालेत ना. पावसाळ्यात वातावरण खूपच छान होतं. आणि हे पहा, हे गुलाबाचं झाड आहे, जे की मी आता त्यातले एक फूल तोडणार आहे, पण छोटे आहेत अजून, जाऊ द्या, नंतर तोडूया. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट खूप छान छान करा सगळ्यांनी. एक घरामागचा भाग आहे, ह्याच्या मागं पण शेती आपली.
मी काय मळ्यातून निघालोय आता, मग गाडी घेऊन यावं लागेल ना मळ्यात, त्याच्यामुळे मी पण. बरं बरं, चालतं. मी मळ्यात आहे, घरी जातो आणि गाडी घेऊन येतो.
ही गाडी.
कसं मला नको दाखवू.
लागलं का तुम्हाला? नाही दाखवत, आपलं रान दाखवते. चला, घरी चाललोय आम्ही. इकडून पण बघा, ते शेततळ आहे आमचं. पाणी दिसतंय का तुम्हाला? शेततळ आहे हे.
जेसीबीचं काम चालू आहे.
काम चालू आहे, काम चालू आहे अजून थोडं, पण तरी सुद्धा पाणी आहे त्यात बघा. हे सगळं आपलं रान आहे. एकूण 35 एकर आपल्याला शेती आहे, बघू शकता. पाऊस येतोय का?
नाही, तिकडं का चिखल दिसतोय.
चला, आता स्वराजला आणायला जाऊया शाळेत.
हे पहा, बघू शकता, ही स्वराजची शाळा आहे. आलोय आपण त्याला घ्यायला. हे पहा, आलोय शाळेपाशी. आता आपण त्याला आणूया. बघू आज त्याचं काय रिएक्शन आहे. सोडून गेलते त्याला 2 ते 3 तास. स्वराज, इकडे बघ. हे पहा, स्वराजला घेतलंय. बाबू, कुठे चाललोय आपण? स्वराज, इकडे बघ.
हा जमीन बोला की.
आहे.
हा, ती रात्रीच फोन नेमका पोराकडे होता.
हा.
हा, मी सकाळी बघितलं तर म्हटलं सकाळ सकाळ करून
पप्पा तर इकडंच खेळतो सारखं.
हा, कसं वाटलं स्कूलमध्ये? छान वाटलं ना?
काय माहित नाही, मी मळ्यात होतो.
चला, आता आम्ही चाललोय घरी.
नाही हो, आपलं कुठं नाही, मीच मळ्यात होतो, त्याच्यामुळे काय मला तिकडचं काय माहित.
भेटूया नंतर.
ते मम्मा.
हा.
एंट्री गेट आलेलं आहे आपलं.
हा ना, मग तसंच त्याच्यामुळे तो काहीच करा नाही आता.
तिथून आत जायचंय.
हा.
दिसतंय का एंट्री गेट बघा. चाललोय आता आम्ही घराकडे आमच्या.
हा. हा ना, ती काहीच करत नाही.
झाले आहे घराकडे येण्याची एंट्री आपली.
आपण मिळून गेम असल्यावर त्यालाच काढायचा विषय चाललाय ना, त्यालाच कळायला पाहिजे ना. हा.
आलोय घराकडे.
हा ना, पण तिथं जात आहे ना.
स्वराज, कुठे आलोय आपण?
हम्म. हम्म.
हे पहा, घर आलंय आमचं.
हा ना. हा ना, ती काहीच करणार मग आपणच काय करणार भांडायचं.